तर नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ घेऊन येतोय नेहमीप्रमाणे आणि आम्ही आज चाललोय गावाला. कारण असं की आज धामणी जत्रा आहे. अ, दोन वर्षापूर्वी मी सेम धामणीचा व्हिडिओ शूट केला होता.
जत्रा नाही, यात्रा.
अ, नाही, चाल तिकडे तू आली का व्हिडिओमध्ये. तर दोन वर्षापूर्वी मी सेम व्हिडिओ शूट केला होता. अ, तर आता पप्पा येईन थोड्या वेळाने. पप्पा आले की आम्ही चौघं जाणार, म्हणजे आई, मी, ताईडी आणि पप्पा, आम्ही चौघे जाणार आहोत. पण अजून एक डिसिजन व्हायचं आहे, तो म्हणजे नक्की गावाला जायचं आहे का धामणीला जायचं आहे. सो तो अजून डिसिजन व्हायचा आहे. पण जर धामणी जत्रेला गेलो ते मी शूट करण्याचा प्रयत्न करेन. येस. सो मित्रांनो, आता आम्ही ठरवलं आहे जायचं आहे धामणी जत्रेला. आणि हे बघा तायडी ऑलरेडी मगाशी एक वेगळा ड्रेस होता, आता पुन्हा ड्रेस चेंज केला.
आमचं धामणीला निघायचं ठरलं आणि आम्ही आळंदी मार्गे निघलो. तर माऊलींचं लांबूनच दर्शन घेतलं आणि तसंच केंद्रूवर निघलो. तर केंद्रूवर निघल्यावर ते केंद्राई मातेचंही दर्शन घेतलं.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय धामणीला.
हा आहे समोरचा दरवाजा मेन मंदिराचा. आणि पप्पांनी आमच्या सगळ्यांच्या चपला, म्हणजे चपला काही सँडल वगैरे ह्या काकांच्या इकडे ठेवल्या मागे. आता हे काका आमच्या ओळखीचे होते, तर आम्ही त्यांच्याकडून तळी भंडारही घेतला. तळी भंडार म्हणजे थोडक्यात खोबरं आणि भंडार. तर आम्ही लागलो, तायडी तर बोली नाही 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 नाही, लाईनमध्ये उभं थांबायचंच नाही. तरी मी स्वतःहून जाऊन उभं राहिलो लाईनीमध्ये दर्शन घेण्यासाठी. जेव्हा तळी उधळतात तर ते खोबरं असतं, तर ते खोबरं आम्ही घेऊन खातो.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
आम्ही आता यात्रेच्या सफरसाठी निघलो.
हे बाई, चुकून भेटले आम्हाला यात्रेमध्ये. अरे चाल.
आता ह्या दोघीजणी खूप अशा स्टॉलवरती फिरल्या, खूप काही बघितलं, पण अल्टिमेटली घेतलं काहीच नाही. पण मी काय यांच्या नादी लागलो नाही आणि अबीरला आणि अभिज्ञाला दोघांना एक खेळणे घेतले सारखे सारखे, जेणेकरून दोघात भांडणं नको व्हायला. तर अशा प्रकारे हा खंडोबा यात्रेचा व्हिडिओ इथवरच. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. येळकोट येळकोट, जय मल्हार.